कौटुंबिक भांडणातून पतीनं पत्नीला बेदम मारहाण केली आणि तिचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना इचलकरंजीतील संग्राम चौक परिसरात घडली. करिश्मा गोसावी या विवाहितेचा खून केल्याप्रकरणी पोलिसांनी संशयित किसन गोसावी याला भिवंडीतून ताब्यात घेतलंय.
इचलकरंजीतील करिश्माचा विवाह मिरज तालुक्यातील म्हैसाळ इथं राहणाऱ्या किसन गोसावी याच्याशी झाला होता. हे दाम्पत्य आपल्या 3 मुलांसह इचलकरंजीतील संग्राम चौक परिसरातील एका घरामध्ये भाड्यानं राहत होतं. गोसावी पती पत्नीमध्ये वारंवार वाद व्हायचा आणि किसन पत्नीला मारहाण करायचा. 2 दिवसांपूर्वी पुन्हा त्या दोघांच्यात जोरदार वाद झाला आणि किसननं पत्नीला बेदम मारहाण केली होती. त्यानंतर करिश्मानं आपल्या मुलांना सासरवाडीत नातेवाईकांकडे सोडलं होतं. मंगळवारी दिवसभरात किसन आणि करिश्मा यापैकी कुणीही मुलांना घेण्यासाठी आले नाहीत. त्यामुळं मंगळवारी संध्याकाळी नातेवाईकांनी त्यांचं घर गाठलं. त्यावेळी घराला बाहेरून कुलूप होतं. दुसरीकडं करिश्माचा पत्ता नसल्यानं तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी मंगळवारी रात्री घराचं कुलूप तोडलं असता तिचा काळा निळा पडलेला मृतदेह दिसून आला. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांचं पथक दाखल झालं. पोलिसांनी भागातील CCTV footage पाहून किसननं करिश्माला मारहाण करून तिचा गळा दाबून खून केला असावा आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला. किसन गोसावी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. पोलिसांनी संशयित किसनच्या शोधासाठी चक्र गतिमान केली आणि किसनला भिवंडीतून ताब्यात घेतलं.